नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून गेली 2 वर्ष 2 महिन्यांमध्ये तब्बल 321 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित झालं आहे. यामुळे सुमारे 40,000पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला यश आलं आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी हे विनम्रतापूर्वक सांगू इच्छितो की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्ज करण्याची, अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निःशुल्क असून या योजनेमध्ये एखादं हॉस्पिटल नव्यानं अंगीकृत करण्याची प्रक्रिया देखील संपूर्णतः निःशुल्क आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामध्ये अर्ज करण्यासाठी आता अगदी मंत्रालयात याची देखील आवश्यकता नाही. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आपण सुरू केला आहे. हा टोल फ्री क्रमांक आहे 8650567567, 8650567567. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर आपल्याला एक लिंक प्राप्त होईल SMSद्वारे आणि तो SMS open केला, ती लिंक ओपन केली की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. हा अर्ज प्रिंटआउट काढायचा आहे, व्यवस्थित पद्धतीनं 2 वेळेला वाचून भरायचा आहे आणि विहित नमुन्यामध्ये योग्य कागदपत्रांच्या सहित अर्जावर जो ईमेल ID आहे स्मॉल अक्षरामध्ये aao.cmrf-@mh@gov.in या ईमेल IDवर हा अर्ज आपल्याला मेल करायचा आहे. योग्य कागदपत्रांच्या सहित विहित नमुन्यामध्ये जे जे अर्ज येतील ते ते अर्ज फक्त एका आठवड्यामध्ये म्हणजे शासकीय 5 दिवसांमध्ये सोमवारी अर्ज केला तर शुक्रवारपर्यंत आपण संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या रुग्णालयामध्ये ही रक्कम, ही अर्थसहाय्य वितरित करतो. या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये 20 आजार सध्या आहेत, इन्क्लूड आहेत, समाविष्ट आहेत. फक्त 20 आजारांनाच आपण मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मदत करतो आणि म्हणूनच विनंती आहे की आपण अर्ज वाचून त्यावर जे हे 20 आजार आहेत ते वाचा. या 20 आजारांच्या व्यतिरिक्त जर एखादा आजार असेल तर आपल्याला सध्या प्राप्त परिस्थितीमध्ये मदत करता येत नाही. त्यासोबतच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्ज करण्याच्यासाठी 5 ते 6 मिनिमम कागदपत्रांची आवश्यकता आहे. यामध्ये आधार कार्ड, रुग्णाचं आधार कार्ड, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला 1,60,000च्या आत वार्षिक, त्यामध्ये देखील आपण लवकरच वाढ करत आहोत. त्यासोबतच हॉस्पिटलच्या खर्चाचा अंदाजपत्रक, हॉस्पिटलचे किंबहुना सगळे जो पेशंट ज्याच्यावर उपचार, ज्याच्यावर शस्त्रक्रिया करावायची आहे त्याचे सगळे मेडिकल रिपोर्ट्स किंवा हॉस्पिटलचे रिपोर्ट्स लागतील. उदाहरणार्थ एखादा कॅन्सर पेशंट असेल तर त्याचा त्या ठिकाणी बायोप्सी रिपोर्ट लागेल. एखादा नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंटचा पेशंट असेल त्या ठिकाणी CT MRIचा रिपोर्ट लागेल. एखादा अपघातग्रस्त रुग्ण असेल तर त्या ठिकाणी FIR report किंवा पोलीस डायरी रिपोर्ट लागेल. या पद्धतीने किंवा एखादा ट्रान्सप्लांटचा पेशंट असेल, किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटसारखा रुग्ण असेल तर त्यासाठी फॉर्म 19 किंवा ZTCCचा परवाना पत्र त्या ठिकाणी आवश्यक आहे, ज्याला झोनल ट्रान्सप्लांट कॉर्डिनेशन सेंटर आपण म्हणतो. तर ही कागदपत्र अत्यावश्यक आहेत. या कागदपत्रांमध्ये जर काही त्रुटी असतील, काही कागदपत्र कमी असतील तर अर्ज पेंडिंग राहतात आणि संबंधित रुग्णाला वेळेवर अर्थसहाय्य होत नाही. आणि म्हणून अनेक वेळेला रुग्णांची तक्रार पण होते की आम्ही अर्ज करून 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, 1 महिना झाला, आम्हाला मदत मिळाली नाही. तर त्यांना नम्रपणे माझं सांगणं आहे की आपण अर्ज भरतानाच 2 वेळेला अर्ज वाचा व्यवस्थित आणि सर्व योग्य कागदपत्रांच्या सहित भरा, कारण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून रुग्ण डिस्चार्ज झाल्यानंतर आपण अर्थसहाय्य करत नाही. आणि अशा पद्धतीनं जे त्रुटी असलेले अर्ज असतात, दरम्यानच्या काळामध्ये पेशंटचा डिस्चार्ज होतो, डिस्चार्ज झाल्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपल्याला अर्थसहाय्य करता येत नाही. आणि म्हणून अर्ज भरताना जर आपण व्यवस्थित पद्धतीनं भरला तर हे आपल्याला अर्थसहाय्य कमी वेळेमध्ये मिळू शकतं. हे जे 20,000 आहे ते शॉर्टमध्ये मी आपणाला आता सांगत आहे. आपण बघत असाल की गावखेड्यामध्ये आपली माता माऊली स्वयंपाकघरामध्ये काम करते, चुलीचा भडका उडतो किंवा स्टोवचा भडका उडतो, अशा बर्न पेशंटला आपण आता मदत करतो. यापूर्वी कधीच केली जात नव्हती. एखादा नागरिक असेल, एखादा शेतकरी बांधव असेल, कुठलाही विद्युतशी निगडीत एखादं काम करायला गेला, एखादा शेतकरी असेल, DP चालू बंद करायला गेला, त्याला शॉक लागला तर अशा शॉक लागलेल्या रुग्णांना देखील आपण मदत करतोय. त्यासोबतच शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, एखादा बाईकवर एखादा चालला दुचाकीस्वार, अज्ञात वाहनानं धडक दिली किंवा काही बाईक ॲक्सिडेंट झाला कुठल्याही प्रकारे, तर अशा दुचाकीस्वारांच्या अपघातग्रस्त प्रक्रियेमध्ये त्या अपघातग्रस्त बांधवांना आपण मदत करत आहोत. त्यासोबतच आपण बघत असाल अनेक वेळेला समाजामध्ये अशी मुलं असतात जी जन्मतः बोलू शकत नाहीत, ऐकू शकत नाहीत. अशा मुलांना कर्णबधीर किंवा मुखबधीर आपण म्हणतो. अशा मुलांवर जर कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी वय वर्ष 2 ते 6च्या मध्ये केली गेली तर ही मुलं देखील बोलू शकतात, ऐकू शकतात, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतात. अशा मुलांना कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी अत्यावश्यक असते. अशा कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीसाठी आपण 2 लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत. अशी काही मुलं समाजात असतात ज्यांना थॅलेसिमिया मेजर नावाचा आजार आहे, अशांच्यासाठी महिन्याला 2 महिन्याला रक्त चढावं लागतं. अशा लहान वयातील बालरुग्णांना बोन मॅरो ट्रान्सप्लांट नावाची सर्जरी अत्यावश्यक असते. ही सर्जरी वेळेवर केली नाही तर अशा मुलांचा मृत्यू निश्चित समजला जातो. अशा मुलांच्या बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी आपण 2 लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत. मला या ठिकाणी अभिमानानं सांगायचं की गेल्या 2 वर्ष 2 महिन्यामध्ये ज्या 40,000 रुग्णांना मदत झाली आहे, त्यापैकी 1,000 हे कॉक्लिअर इम्प्लांटचे रुग्ण आहेत, म्हणजे लहान बच्चू, आणि 1,000 हे बोन मॅरो ट्रान्सप्लांटचे हे लहान बच्चू आहेत. अशा पद्धतीनं 2,000 लहान बच्चूंचा जीव वाचवण्याचं काम या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून झालं आहे. त्याचबरोबर अनेक वेळेला आपण बघत असो, आपली माता माऊली असते, एखादी भगिनी असते, प्री मॅच्युअर डिलिव्हरी होते 7व्या महिन्यामध्ये, 7.5व्या महिन्यामध्ये. अशा वेळी बाळाचं वजन लहान असतं, त्या नवजात अर्भकाला 500-600 ग्रॅम असलेल्या त्या नवजात अर्भकाला त्या ठिकाणी काचेच्या पेटीमध्ये ठेवलं जातं, ज्याला NICU म्हणतात. अशा पद्धतीनं NICUमध्ये दाखल असलेल्या नवजात अर्भकांना देखील आपण 50,000 रुपयांचं तात्काळ अर्थसहाय्य करत आहोत. त्यासोबतच लहान बच्चूंना अनेक वेळेला हृदयामध्ये गुंतागुंत तयार होते आणि अशा वेळी त्यांना हृदयाला छिद्र असतं, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये ASD VSD म्हणलं जातं. अशा जन्मतः हृदयाला छिद्र असलेल्या लहान बालकांच्या शस्त्रक्रियेच्यासाठी आपण 1 लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य करत आहोत. त्यासोबतच समाजामध्ये जो आजार वेगानं वाढतोय तो आजार म्हणजे कॅन्सर. कॅन्सरच्या केमोथेरपी आणि रेडिएशनच्या उपचारासाठी.